जाम गावामध्ये आमचं कमीत कमी 3 दिवस काम चालू होतं. 3 दिवसाच्या नंतर आम्ही 2 दिवस सुट्टी घेतली होती. त्याचमध्ये आम्हाला आज थोडं लवकर जायचं होतं कामावर, त्यासाठी डब्बा बांधून डायरेक्टली कामावर पोहोचलो. आणि पहिल्या दिवशी आम्ही 6 रूमा मारल्या होत्या. बघू शकता, ही दुसरी रूम आहे आणि ही तिसरी रूम आहे. आता चौथी ही रूम आहे आणि पाचवी सहावी तिकडे आहे. चला तुम्हाला दाखवतो. तर आजचा हा व्लॉग खूप मोठा होणार आहे, त्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब सगळ्यांनी करून घ्या. एका दिवसात 6 रूमा मारणं काही अवघड तर नाही. हे बघू शकता, हे 7 रूमा झाल्या आहेत. कामावर आल्या आल्या कपडे चेंज करून सर्वात पहिले पाणी भरून घेतलं, कारण की कलर मिक्स करायचा होता. कलर आम्ही नवीन बनवलं होतं, ते पण खालच्या टावरला आणि रूमला मारण्यासाठी. टावर मारून मी बाजूला झालो होतो, थोडंच राहिलं होतं तेवढंच काम संपून मी जेवण केलं आणि थोडासा आराम करत बसलो होतो की पेंटर भाऊने बोलवलं, चल म्हणले लवकर निघायचंय आपल्याला. आता या बिल्डिंग मध्ये टावर कोणता आहे ते तर तुम्हाला माहिती आहे. मधून मी टावर सर्व मारलं होतं आणि बाहेर पिवळा कलर मारला होता आपल्या पेंटर भाऊने. या कामाला आपले कमीत कमी 3 दिवस लागणार आहे अजून. तर 3 दिवसाचा व्लॉग आपण एकाच दिवशी बनवतोय. आजचं काम सर्व संपलं होतं, त्यासाठी आम्ही दोघे पण घराकडे निघाले होतो. तर घरी आल्यावर सर्वात पहिले मी आंघोळ केली, कारण की बायपासला खूप दिवस झाले गेलो नव्हतो. चला म्हणलं आज जाऊन येऊया. आणि कामावून येतानाच पाहिले होते की आज आभाळ खूप छान दिसत आहे, त्यासाठी बायपासला जाऊन थोडे फोटोज काढले. दुसऱ्या दिवशी लगेच मी डब्बा उचलला आणि चटणी टाकली आंब्याची, कारण की काल पण आंबे मी घेतले होते. आणि झुला घ्यायला आलो होतो आम्ही दुसऱ्याच्या कामावर, कारण की आज आम्हाला झुल्याचं काम होतं. 3 मजलीच्या बिल्डिंगहून मी पाहत होतो की बाळापूर आपलं कसं दिसत आहे. जाता जाता पावनमारीला आम्ही ब्रेक केला, कारण की हे पण आपल्याला पावनमारीचे काम करायचं आहे. काम ठरवल्यानंतर तिथून निघालो आम्ही झुला घेऊन आपल्या कामावर. आज खूप कंटाळा होता, तर त्यासाठी आज दुपारीच काम बंद करायचं होतं. गेल्या गेल्या मी ड्रेस चेंज केला आणि घातले कलरचे कपडे आणि कलर मिक्स केला. आज एक पूर्ण रूम मारायचं होतं या कलरने, तर रूम मारायला मी सुरुवात केली. रूम मारत मारत कधी टाइम निघून गेला माहितीच नाही पडलं. बिल्डिंगच्या फ्रंटची डिझाईन मारायला आम्ही झुला आणला होता, तीच डिझाईन पेंटर साहेब मारत होते, तर मी बसलो होतो वरती झुल्यावर. दुपारूनच सुट्टी करायची होती, त्यासाठी म्हणलं थोडेसे आंबे न्यावे. ज्या घराला आम्ही कलर मारत होतो त्याच घरमालकाचं शेत होतं आंब्याचं, तर म्हणले घेऊन जा बा थैली भरून. त्यासाठी मी थैली भरली आणि आम्ही दोघं पण निघालो घराकडे. गेल्या गेल्या आंघोळ करून पोहोचलो हॉस्पिटलला आणि सकाळी आलो दूध पिण्यासाठी घरी. आज होता आपला कामाचा तिसरा दिवस. सकाळी सकाळी दूध पिऊन पोहोचलो डायरेक्टली जामला कामाला. आज आमच्या दोघाला अर्ध्याच्या वरी काम फिनिश करायचं होतं, कारण की आपला उद्याचा लास्टचा दिवस आहे. डिझाईन वगैरे सर्व मारणं झालं होतं, राहिले होते खिडक्या आणि दरवाजे. दरवाजे तर आपल्या पेंटर भाऊने मारले होते, खिडक्या राहिल्या होत्या, खिडक्या मी सर्व साफ करून घेतल्या आणि मारून पण टाकल्या. आता हा सूर्य कुठे जात आहे ते तुम्हाला माहितीच असेल, तिथेच आपण चाललो आहे, ते पण घरी. उद्या आपलं पेमेंट होणार होतं आणि उद्या फक्त अर्धा दिवस काम होतं, त्यासाठी लवकरात लवकर झुल्ला घेऊन निघालो घरी, कारण की झुल्याचं काम संपलं होतं. जसं की मी तुम्हाला म्हणलो की उद्याचा दिवस आपला अर्धा दिवस आहे, कारण की आज आम्ही काम अर्ध्याच्या वरी समाप्त केलं होतं. तेच काम करत करत आम्हाला आज 7 वाजले होते. 7 वाजता आम्ही घरी पोहोचलो होतो. घरी पोहोचलोच नव्हतो की सरचा फोन आला, 4 पेशंट आले आहे लवकर ये. त्यासाठी डबा ठेवला घरी आणि आलो हॉस्पिटलला. थोडी झोप लागलीच होती की पेशंट आला, म्हणलं ताप वगैरे आली आहे, त्यासाठी सलाईन वगैरे लावून कमीत कमी अर्धा तास झाला होता. 2 वाजेपासून 5 वाजेपर्यंत मी व्हॉइस ओव्हर करत बसलो.